नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण मोहटा देवीचे दर्शन करून आता जाणार आहोत तारकेश्वर गड येथे. मित्रांनो, तारकेश्वर गड येथे जाण्यासाठी आपल्याला मोहटा देवीच्या बॅक साईडने 5 किलोमीटरचे अंतर जायला लागते. तर तुम्ही बघू शकता, आपण तारकेश्वर गड येथे जाण्यासाठी निघालो आहे. तारकेश्वर गड येथे जाण्यासाठी आपल्याला डोंगरावरूनच रस्ता पार करावा लागतो. मित्रांनो, तारकेश्वर गड इकडे जाताना आपल्याला दोन्ही बाजूला डोंगरच डोंगर बघायला मिळतो. सुंदर असे वातावरण आपल्याला मित्रांनो इकडे बघायला मिळते. मित्रांनो, तारकेश्वर गड येथे पोहोचण्यासाठी आपल्याला 3 किलोमीटरचा घाट पार करून गाडीने प्रवास करावा लागतो. गाडीने प्रवास करून आता आपण थोड्याच वेळामध्ये तारकेश्वर गड येथे पोहोचणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, प्रवास करून आपण आता तारकेश्वर गड येथे पोहोचलो आहोत आणि येथील सुंदर असे वातावरण तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे आहे तारकेश्वर मंदिर. येथे आपल्याला एक खूप मोठी अशी पिंड बघायला मिळते. तारकेश्वर मंदिराच्या बाहेर एक खूप सुंदर असा एक नंदी आहे. नंदीचे दर्शन घेऊन आपण आता जाणार आहोत तारकेश्वर मंदिराच्या महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी. आर्यन दादा आणि कृष्णा दादा आणि त्याच्या आजी दर्शन घेत आहे. तुम्ही बघू शकता, स्वच्छ आणि सुंदर अशा वातावरणामध्ये हे मंदिर आहे. कृष्णाची मम्मी नंदीच्या कानामध्ये काहीतरी सांगत आहे. तुम्ही बघू शकता, मनोभावे काहीतरी इच्छा सांगत आहे. मित्रांनो, हीच ती भव्य अशी अप्रतिम महादेवाची पिंड आणि पिंडीचे दर्शन आम्ही सगळ्यांनी घेतले आहे. सुंदर अशी महादेवाची पिंड तुम्ही बघत आहात. मित्रांनो, येथील परिसर खूप सुंदर आहे. तुम्ही जर कधी मोहटा देवीचे दर्शन घेण्यासाठी आलात तर येथील अप्रतिम अशा सुंदर परिसराला नक्की भेट द्या.
मित्रांनो, तारकेश्वर गड येथे आल्यानंतर तुम्हाला भव्य दिव्य अशी राहण्याची उत्तम सुविधा तुमची केली जाते. तुम्ही बघू शकता, तारकेश्वर गड येथील हे दुसरे सुंदर मंदिर आहे. भाविकांची येथे दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी असते. खूप दूरवरून भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. मित्रांनो, येथे येणाऱ्या सर्व भाविकांसाठी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आमटी आणि भाकरीचा महाप्रसादाचं नियोजन केलेले असते. सर्व मंदिरांचे दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाणार आहोत महाप्रसाद घ्यायला. आजीचा लाडका नातू आजीला विचारतो, आजी तुला इथे आल्यानंतर कसं वाटलं? आजी म्हणते, भाऊ मला इथे आल्यावर खूप प्रसन्न वाटलं. आणि आम्ही निघालो आता आमटी भाकरीचा प्रसाद घ्यायला. कृष्णा भाऊ चालला आहे पुढे. तुम्ही बघू शकता, येथील सुंदर अशा वातावरणामध्ये आमचे मन रमून गेले. प्रसादालयामध्ये गेल्यानंतर कृष्णा भाऊनी केळी खाल्ली. केळीचा सुद्धा तिथे प्रसाद आपल्याला मिळतो. मित्रांनो, तारकेश्वर गड इथं आल्यानंतर सर्व भाविकांची प्रसादालयामध्ये सेवा देऊन हे बाबा कार्य करत असतात. मित्रांनो, तेथे बसून आम्ही सर्वांनी महाप्रसादाचा सुंदर असा लाभ घेतला. मित्रांनो, मोहटा देवीला जर तुम्ही कधी आलात तर तारकेश्वर गड येथे नक्की भेट द्या. मित्रांनो, आजचा व्लॉग आपण येथेच संपवत आहोत. जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि subscribe करा. धन्यवाद.